नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? सहाव्या राष्ट्रीय जल पुरस्कार दोन हजार चोवीस मध्ये कोणत्या राज्याला सर्वोत्कृष्ट राज्य म्हणून घोषित करण्यात आलेला आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी महाराष्ट्र हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर आपल्या महाराष्ट्र राज्याला सर्वोत्कृष्ट राज्य म्हणून डिक्लेअर करण्यात आलेलं आहे सहाव्या राष्ट्रीय जल पुरस्कार या अंतर्गत. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? राष्ट्रीय गोपाळ रत्न पुरस्कार हे भारतातील कोणत्या क्षेत्रातील सर्वोच्च सन्मान आहेत? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी पशुधन आणि दुग्ध व्यवसाय क्षेत्र या क्षेत्रातील सर्वोच्च सन्मान आहेत. कोणते? राष्ट्रीय गोपाळ रत्न पुरस्कार. दोन तीन पॉइंट्स आहेत ते लिहून घ्या. देशी दुभत्या पशूंचे संगोपन करणाऱ्या सर्वोत्कृष्ट दुग्धोत्पादक शेतकऱ्यांच्या श्रेणीमध्ये कोल्हापूरच्या अरविंद यशवंत पाटील यांना आणि श्रद्धा धवन यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. अरविंद पाटील यांनी पहिला क्रमांक मिळवला असून श्रद्धा धवन यांना तिसऱ्या क्रमांकाचा पुरस्कार मिळालेला आहे. स्वाभाविक आहे, हे दोघंही महाराष्ट्राचे आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला प्रश्न लक्षात ठेवायचा आहे. आणि या ठिकाणी पहिले आलेले आहेत अरविंद पाटील, तिसऱ्या आलेले आहेत श्रद्धा धवन. मग दुसरे कोण आहेत? डॉक्टर कंकनाला कृष्ण रेड्डी, जे की हैदराबाद तेलंगणा स्टेटला बिलॉंग करतात. पहिलाच प्रश्न आहे पुरस्कारासंदर्भात, तर लगेच लेटेस्ट पुरस्कार प्राप्त व्यक्तींवरती चर्चा करूया. दोन हजार पंचवीसचा जागतिक अन्न पुरस्कार वर्ल्ड फूड अवॉर्ड मारियांगेला हंग्रिया यांना मिळा मिळाला. हंग्री म्हणजे काय? भूक लागणे. हंग्रिया, अन्न, भूक, हंग्री याच्यावरून तुम्ही लक्षात ठेवू शकता. दोन हजार पंचवीसचा आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार बानू मुश्ताक यांना. वर्षातील सर्वोत्तम ग्रीन ट्रान्सपोर्टर पुरस्कार दिल्ली मेट्रोला. सर्वात प्रभावशाली पर्यावरणवादी पुरस्कार आचार्य प्रशांत यांना. दोन हजार चोवीसचा मातृभूमी साहित्य पुरस्कार सारा जोसेफला. बाल साहित्य पुरस्कार सुरेश सावंत यांना. दोन हजार पंचवीसचा मानसिक आरोग्य पुरस्कार सायमा वाजेद यांना. चिंता रवींद्रन पुरस्कार शरणकुमार लिंबाळे यांना. दोन हजार पंचवीस साठीचा बुकर पुरस्कार डेव्हिड झाले यांना फ्लेश या कादंबरीसाठी. आणि दोन हजार पंचवीसचा आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार बानू मुश्ताक यांना हर्ट लॅम्प या या ठिकाणी जी काही कादंबरी आहे त्याच्यासाठी. पुढचा प्रश्न, पॉवर एक्सचेंज इंडिया लिमिटेडचे नवीन व्यवस्थापकीय संचालक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, विवेक सिंगला असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? विवेक सिंगला असं त्यांचं नाव आहे. पॉवर एक्सचेंज इंडिया लिमिटेडचे या ठिकाणी नवीन व्यवस्थापकीय संचालक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. दुसराच प्रश्न आहे नियुक्ती संदर्भात, तर लगेच लेटेस्ट जे काय अपॉइंटमेंट झालेले आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. भारतीय लष्कराचे नवीन उपप्रमुख पुष्पेंद्र सिंग, भारतीय नौदलाचे नवीन उपप्रमुख संजय वात्सयन, एस एस बी सशस्त्र सीमा दलाचे सव्वीसावे नवीन महासंचालक संजय सिंघल, सहाव्या राज्य वित्त आयोगाचे अध्यक्ष डॉक्टर नितीन करीर, भारतीय फुटबॉल संघाचे प्रशिक्षक खालिद जमील, विक्रम साराभाई अंतराळ केंद्राचे संचालक doctor A Rajarajan, BARC B A R C broadcast audience research council इंडियाचे नवीन अध्यक्ष गौरव बॅनर्जी, क्षमता निर्माण आयोगाचे अध्यक्ष S Radha Chauhan, N C C संचालनालय महाराष्ट्राचे अतिरिक्त महासंचालक विवेक त्यागी, दिल्ली पोलिसाचे आयुक्त सतीश गोलचा आणि भारतीय नौदलाचे चाळीसावे मटेरियल प्रमुख व्हाईस ॲडमिरल बी शिवकुमार असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, ओडिसा राज्यातील कोणत्या दोन समुद्र किनाऱ्यांना अलीकडेच ब्ल्यू फ्लॅग पुरस्कार मिळालेला आहे? तर पर्याय क्रमांक सी वरील दोन्ही हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक ए सुनापूर या ठिकाणी समुद्र किनारा आणि पर्याय क्रमांक बी पुरी गोल्डन बीच या दोन समुद्र किनाऱ्यांना या ठिकाणी डेन्मार्कच्या पर्यावरण शिक्षण फाउंडेशनने पुरस्कृत केलेला आहे ब्ल्यू फ्लॅग या पुरस्काराने किंवा या सर्टिफिकेशनने. केवळ उच्च पर्यावरणीय आणि सुरक्षितता मानके सातत्याने राखणारे किनारे ठिकाणेच या प्रमाणपत्रासाठी पात्र होतात, इलिजिबल होतात. त्याच्यामुळे या ठिकाणी सुनापूर बीच आणि पुरी गोल्डन बीच हे दोन्ही बीच म्हणजे समुद्र किनारा या ठिकाणी ओडिसातील आहेत, ज्यांना नुकतेच ब्ल्यू फ्लॅग पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. कोठे आहेत दोन्ही बीच? या ठिकाणी ओडिसामध्ये. ओडिसा ओडिसा राज्याची स्थापना एक एप्रिल एकोणीसशे छत्तीस. मुख्यमंत्री आहेत मोहन चरण माझी, राज्यपाल आहेत हरिबाबू कंबपती, राजधानी आहे भुवनेश्वर. तीन महत्वाचे राष्ट्रीय उद्यान भितरकनिका, सिमिलीपाल आणि नंदनकनन आणि चार महत्वाचे धरण हिराकूड, मंदिरा, काला आणि इंद्रावती. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, ओमेन ड्रोन अमेरिका आणि कोणत्या देशाने संयुक्तपणे विकसित केलेले ड्रोन आहेत? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए यू ए ई हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर ओमेन नावाचा ड्रोन तो अमेरिका आणि युएई ने या ठिकाणी संयुक्तपणे एकत्रितपणे डेव्हलप केलेला ड्रोन आहे. बरोबर, दोन तीन पॉईंट लिहून घ्या. ओमेन हा हायब्रिड इलेक्ट्रिक प्रोपल्शन सिस्टमसह एक tail sitting vertical take off आणि लँडिंग ड्रोन आहे.
हे मॉड्युलर आहे आणि लष्करी आणि गैरलष्करी मोहिमांसाठी हे अनुकूलनीय आहे. हे सागरी देखरेख, पायाभूत सुविधांचे संरक्षण आणि सतत गुप्तचर यंत्रणा देखरेख आणि किनारी क्षेत्रांवर हेरगिरी यासारख्या भूमिकांना समर्थन देतं. तर या सगळ्या युटिलायझेशनसाठी ओमेन ड्रोन विकसित केलेला आहे अमेरिका आणि युएई या देशाने. ठीक आहे, पर्याय क्रमांक ए युएई हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. युएई बद्दल सांगायचं म्हटलं तर United Arab Emirates full form होतो संयुक्त अरब अमिराती. राष्ट्रपती आहेत मोहम्मद बिन जायद अल न्याहन, पंतप्रधान आहेत मोहम्मद बिन राशिद अल मकतूम, राजधानी आहे अबुधाबी आणि चलन वापरलं जातं दिरहाम. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, रौलेन कोणता रौलेन नावाचा फेस्टिवल उत्सव भारतातील कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जात असतो? पर्याय क्रमांक डी हिमाचल प्रदेश या राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो रौलेन फेस्टिवल, रौलेन उत्सव या ठिकाणी आयोजित केला जात असतो. जाता जाता हिमाचल प्रदेशबद्दल चर्चा करून जाऊया. स्थापना झाली पंचवीस जानेवारी एकोणीसशे एकाहत्तरला. मुख्यमंत्री आहेत सुखविंदर सिंग सुखू, राज्यपाल आहेत शिवप्रताप शुक्ल, राजधानी आहे शिमला. तीन महत्वाचे राष्ट्रीय उद्यान ग्रेट हिमालयन, पिन व्हॅली आणि सिंबलबारा आणि तीन महत्वाचे धरण पांडोह, चमेरा आणि नाथपा जाकरी. पॉईंट लिहून घ्या एक्स्ट्रा दोन. शंभर टक्के घरांमध्ये एल पी जी कनेक्शन मिळालेलं पहिलं राज्य आहे आणि दोन हजार वीसच्या ई पंचायत पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आलं आहे हिमाचल प्रदेशला. पुढचा प्रश्न, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी कोणत्या दोन देशांना नुकतीच भेट दिली आहे? भारतीय राष्ट्रप्रमुखांनी या देशांना दिलेला हा पहिलाच राजकीय या ठिकाणी दौरा होता, म्हणजेच पॉलिटिकल व्हिजिट होती. सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी वरील दोन्ही. पर्याय क्रमांक ए ए फॉर अंगोला, पर्याय क्रमांक बी बी फॉर बोत्सवाना. या दोन देशांना पहिल्यांदाच या ठिकाणी पॉलिटिकल व्हिजिट होती भारतीय राष्ट्रप्रमुखांनी दिलेली. नाव आहे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू. कितव्या क्रमांकाचे राष्ट्रपती आहेत तर पंधराव्या क्रमांकाच्या. ठीक आहे, पुढचा प्रश्न, चव्वेचाळीसाव्या क्रमांकाचा भारत आंतरराष्ट्रीय व्यापार मेळा खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये सुरू झालेला आहे? दोन स्टार मार्क करून ठेवा, बऱ्याच वेळेला हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी नवी दिल्ली या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो चव्वेचाळीसव्या क्रमांकाचा या ठिकाणी काय तर भारत आंतरराष्ट्रीय व्यापार मेळा भरवण्यात आलेला आहे. यावर्षीची थीम आहे एक भारत श्रेष्ठ भारत, अशा प्रकारची थीम आहे दोन हजार पंचवीस साठी. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्याने पहिले मानवी दर्जाचे एल वन वन झिरो विकास इंजिन इस्रोला सुपूर्द केलेले आहेत? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए गोदरेज एरोस्पेस हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर गोदरेज एरोस्पेस या कंपनीने पहिले मानवी दर्जाचे एल वन वन झिरो विकास इंजिन इस्रोला सुपूर्द केलेलं आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. भारतीय अंतराळवीरांना अंतराळामध्ये पाठवण्याच्या उद्देशाने सुरू असलेल्या इस्रोच्या गगनयान कार्यक्रमासाठी हा एक महत्त्वाचा टप्पा आहे. दुसरा पॉईंट, हे इंजिन गगनयान मोहिमेसाठी एक महत्त्वाचा घटक आहे, जे भारताचे पहिले मानवी अंतराळ उड्डाण या ठिकाणी अभियान असणार आहे. ही गोष्ट मला लक्षात ठेवायची आहे. आणि कोणाला सुपूर्द केलं आहे? इस्रोला. इस्रो फुल फॉर्म आहे इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन, मराठीमध्ये म्हणता येईल भारतीय अंतराळ संशोधन संस्था. स्थापना झाली पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणसत्तरला. संस्थापक होते विक्रम साराभाई, अध्यक्ष आहेत व्ही नारायणन, मुख्यालय बेंगलोर या ठिकाणी. पुढचा प्रश्न, दरवर्षी जागतिक दूरदर्शन दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आजच्याच दिवशी एकवीस नोव्हेंबरला दरवर्षी आपण या ठिकाणी जागतिक दूरदर्शन दिवस म्हणून साजरा करतो. संयुक्त राष्ट्रांनी एकोणीसशे शहाण्णव मध्ये पहिल्या वर्ल्ड टेलिव्हिजन फोरमच्या निमित्ताने या दिवसाची घोषणा केली होती. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. तर एकवीस नोव्हेंबरला दरवर्षी आपण जागतिक दूरदर्शन दिवस म्हणून साजरा करतो. ठीक आहे, प्रश्न आहे महत्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, नोव्हेंबर महिन्यातील जेवढेही महत्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. पाच नोव्हेंबर जागतिक सुनामी जागरूकता दिवस आणि गुरु नानक जयंती. सात नोव्हेंबर राष्ट्रीय कर्करोग जागरूकता दिवस, महाराष्ट्रामध्ये विद्यार्थी दिवस म्हणून. आठ नोव्हेंबर जागतिक रेडिओग्राफी दिवस. नऊ नोव्हेंबर राष्ट्रीय कायदेशीर सेवा दिवस. दहा नोव्हेंबर शांतता आणि विकासासाठी जागतिक विज्ञान दिवस. अकरा नोव्हेंबर राष्ट्रीय शिक्षण दिवस आणि युद्धविराम दिवस. बारा नोव्हेंबर जागतिक निमोनिया दिवस. तेरा नोव्हेंबर जागतिक दयाळूपणा दिवस. चौदा नोव्हेंबर जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस, भारतामध्ये बालदिवस म्हणून आणि जागतिक मधुमेह दिवस. पंधरा नोव्हेंबर बिरसा मुंडा जयंती. सोळा नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय सहिष्णुता दिवस. सतरा नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय विद्यार्थी दिवस. एकोणीस नोव्हेंबर जागतिक शौचालय दिवस आणि आंतरराष्ट्रीय पुरुष दिवस. वीस नोव्हेंबर सार्वत्रिक बाल दिवस. एकवीस नोव्हेंबर जागतिक दूरदर्शन दिवस. पंचवीस नोव्हेंबर महिलांवरील हिंसाचार निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस. सव्वीस नोव्हेंबर भारताचा संविधान दिवस आणि राष्ट्रीय दूध दिवस. आणि अठ्ठावीस नोव्हेंबर महात्मा फुले पुण्यतिथी. क्लिअर? पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा, कोणत्या देशाने अलीकडेच जगातील पहिली ग्रीन फ्युल टॅक्स ही जी काही प्रणाली आहे ती सुरू केलेली आहे, लागू केलेली आहे? तर पर्याय क्रमांक सी सिंगापूर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पॉईंट लिहून घ्या. या कर आकारणीचा उद्देश शाश्वत विमान इंधनाच्या वापराला प्रोत्साहन देणे हे आहे आणि ऑक्टोबर दोन हजार सव्वीस पासून सिंगापूरहून निघणाऱ्या विमानांच्या तिकिटावर तो लागू केला जाणार आहे. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. पुढचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय पर्यटन मार्टची तेराव्या क्रमांकाची आवृत्ती खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आयोजित करण्यात आलेली होती? तर पर्याय क्रमांक बी सिक्कीम या राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो तेराव्या क्रमांकाची आंतरराष्ट्रीय पर्यटन मार्ट म्हणजेच इंटरनॅशनल टुरिझम मार्ट याची या ठिकाणी आवृत्ती करण्यात आली होती. तेराव्या क्रमांकाची आवृत्ती होती, सिक्कीम राज्याच्या अंतर्गत आयोजित करण्यात आलेली होती.
जाता जाता सिक्कीमबद्दल रिव्हिजन टाकून जाऊया. स्थापना झाली सोळा मे एकोणीसशे पंच्याहत्तरला. मुख्यमंत्री आहेत प्रेमसिंग तमांग, राज्यपाल आहेत ओम प्रकाश माथुर, राजधानी आहे गंगटोक. एकच महत्वाचं राष्ट्रीय उद्यान आहे खांग चेंड झोंगा आणि एकच महत्वाचं धरण आहे रंगीत नावाचं. शेवटचा प्रश्न, भारतातील पहिले स्वदेशी हाय प्रिसिजन डायोड लेझर कोणी डेव्हलप केलेलं आहे, कोणी विकसित केलेलं आहे? पर्याय क्रमांक ए प्रिनिष्क प्रायव्हेट लिमिटेड, बरोबर, पी पी एल. ठीक आहे, तर प्रिनिष्क प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीने या ठिकाणी भारतातील पहिलं स्वदेशी हाय प्रिसिजन डायोड लेझर विकसित केलं आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आपण सुरू केलाय मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, कोणत्या देशाने अधिकृतपणे गोवर मुक्त देश हा दर्जा गमावलेला आहे? जपान, कॅनडा, भारत की ब्राझील? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं, दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, नोव्हेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. पाच नोव्हेंबर जागतिक सुनामी जागरूकता दिवस आणि गुरु नानक जयंती. सात नोव्हेंबर राष्ट्रीय कर्करोग जागरूकता दिवस, महाराष्ट्रामध्ये विद्यार्थी दिवस म्हणून. आठ नोव्हेंबर जागतिक रेडिओग्राफी दिवस. नऊ नोव्हेंबर राष्ट्रीय कायदेशीर सेवा दिवस. दहा नोव्हेंबर शांतता आणि विकासासाठी जागतिक विज्ञान दिवस. अकरा नोव्हेंबर राष्ट्रीय शिक्षण दिवस आणि युद्धविराम दिवस. बारा नोव्हेंबर जागतिक निमोनिया दिवस. तेरा नोव्हेंबर जागतिक दयाळूपणा दिवस. चौदा नोव्हेंबर जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस, भारतामध्ये बालदिवस म्हणून आणि जागतिक मधुमेह दिवस. पंधरा नोव्हेंबर बिरसा मुंडा जयंती. सोळा नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय सहिष्णुता दिवस. सतरा नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय विद्यार्थी दिवस. एकोणीस नोव्हेंबर जागतिक शौचालय दिवस आणि आंतरराष्ट्रीय पुरुष दिवस. वीस नोव्हेंबर सार्वत्रिक बाल दिवस. एकवीस नोव्हेंबर जागतिक दूरदर्शन दिवस. पंचवीस नोव्हेंबर महिलांवरील हिंसाचार निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस. सव्वीस नोव्हेंबर भारताचा संविधान दिवस आणि राष्ट्रीय दूध दिवस आणि अठ्ठावीस नोव्हेंबर महात्मा फुले पुण्यतिथी. क्लिअर?